हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकवरील बहुपर्यायी प्रश्न म्हणजे एक मार्काला जे प्रश्न विचारले जातात ते पाहणार आहोत. चला तर मग पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू. मी डिटेलमध्ये स्पष्टीकरण दिले, स्पष्टीकरण एक्झाममध्ये लिहिण्याची गरज नसते. डायरेक्टली फक्त ह्याचं ते चार ऑप्शनपैकी एक जे ऑप्शन बरोबर आहे ते उत्तर तिथं लिहायचं. चला तर मग सुरू करूयात. पहिला प्रश्न दिलेला आहे, पुढीलपैकी कोणते समीकरण हे वर्गसमीकरण नाही? Option A x square plus four x बरोबर अकरा अधिक एक्सचा वर्ग, बी एक्स स्क्वेअर बरोबर four x, C five x square equal to ninety, D two x square minus x square equal to x square plus five. याचं उत्तर आहे option number A x square plus four x equal to eleven plus x square, right. स्पष्टीकरण दिलेलं आहे ते तुम्ही लिहून घ्या. स्पष्टीकरण तुम्हाला समजण्यासाठी का ह्याचं उत्तर हे आलेलं आहे त्यासाठी दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर टू, जर x square plus ten x minus seven equal to zero या वर्ग समीकरणासाठी ए बी सीच्या किमती पुढीलपैकी कोणत्या? Option A A equal to minus one, B equal to ten, C equal to seven, B A equal to one, B equal to minus ten, C equal to seven, C A equal to one, B equal to ten, C equal to minus seven, D A equal to one, B equal to ten, C equal to seven. आणि याचं बरोबर उत्तर आहे option number C A equal to one, B equal to minus ten, C equal to seven. स्पष्टीकरण मी ह्याचं दिलेलं नाही कारण बघा इथंच आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे. इक्वेशनचे फक्त व्हॅल्यू एक्स स्क्वेअर एक्स म्हणजे इथं व्हॅल्यू नाही म्हणजेच इथं वन कन्सिडर केलं जातं. हे प्लस टेन आहे बीची व्हॅल्यू आणि इथे मायनस सेवन आहे, मायनस सेवन, राईट. डायरेक्टली इथं लिहिलेलं आहे त्यामुळे इथलं स्पष्टीकरण दिलेलं नाही. क्वेश्चन नंबर थर्ड, पुढीलपैकी कोणते वर्गसमीकरण आहे? Option A six x square equal to twenty minus x square minus x cube, B x square of one by x minus two bracket complete equal to seven by two, C three by x minus three equal to four x square, D five x plus seven equal to three x. आणि याचं बरोबर उत्तर आहे option number B, option B x square of one by x minus two of equal to सेवन बाय टू. हे उत्तर बरोबर आहे. स्पष्टीकरण मी इथं दिलेलं आहे, तुम्ही लिहून घ्या, घरी त्याचा अभ्यास करा अशा प्रकारे. क्वेश्चन नंबर फोर, पुढीलपैकी कोणत्या वर्गसमीकरणांच्या मुळांची बेरीज पाच येते? पहा, option A two x square plus ten x minus twenty five equal to zero, B x square minus ten x plus twenty five equal to zero, C three x square plus fifteen x minus sixteen equal to zero, D three x square minus fifteen x plus sixteen equal to zero. याचं उत बरोबर उत्तर आहे option number D three x square minus fifteen x plus sixteen equal to zero. Question number five, पुढीलपैकी कोणत्या वर्गसमीकरणाची मुळे मायनस टू आणि सेवन अशी आहेत? पहा, option A x square plus five x equal to five fourteen, B x square minus five x equal to fourteen, C x square plus five x plus fourteen equal to zero, D x square minus five x plus fourteen equal to zero. याचं बरोबर उत्तर option number B x square minus five x equal to fourteen. Explanation दिलेलं आहे मी इथे, त्या व्हॅल्यू पुट करून ते इक्वेशन सॉल्व केलं तर हा इक्वेशन मिळेल. Question number six, two x square plus six equal to minus seven x या वर्ग वर्गसमीकरणाची मुळे पुढीलपैकी कोणती? Option A two comma minus three by two, B two comma minus two by three, C minus two comma minus two by three, D minus two comma minus three by two. याचं बरोबर उत्तर आहे option number D minus two comma minus three. Explanation दिलेलं आहे. Question number seven, x square plus m x minus five equal to zero या वर्गसमीकरणाचे एक मूळ दोन आहे तर एमची किंमत काढा. ही दोनची किंमत दोन, फक्त हे दोन आहे ते ह्याच्यामध्ये टाकून एक्सच्या व्हॅल्यूच्या एक्सच्या ठिकाणी टाकून द्यायचे, तेव्हा ते इक्वेशन सॉल्व करायचं. Option A minus two, B minus one by two, C one by two, D two. याचं बरोबर उत्तर आहे option number C one by two. स्पष्टीकरण दिले कारण इथं ते एक मूळ दोन आहे म्हणजे एक्सच्या ठिकाणी दोन टाकले तर आपल्याला एमची व्हॅल्यू मिळेल. अशा प्रकारे सॉल्व करायचं. Question number eight, two x square plus x minus ten equal to zero या वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप काय असेल? ऑप्शन ए वास्तव आणि असमान, बी वास्तव आणि असमान, सी वास्तव नाहीत, डी वास्तव आहेत. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी वास्तव आणि असमान. स्पष्टीकरण मी दिलेलं आहे इथे. अशा प्रकारे मी जे इम्पॉर्टंट जे क्वेश्चन आहेत मे बी एक्झामला आत्ताच्या विचारले जाऊ शकतात ते पूर्णपणे कवर केलेले आहेत. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये वर्गसमीकरणच्या टॉपिकमध्ये पहा कालचाच व्हिडिओ, त्यामध्ये आणखी आठ मी प्रश्न महत्त्वाचे जे आहेत एम सी क्यू टाईपचे म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न दिलेले आहेत, ते व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ पहा. दोन्ही व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी इम्पॉर्टंट जे क्वेश्चन आहेत तेच कवर केलेले आहेत, ते तुम्ही वाचा, तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा नक्कीच उपयोग उपयोग होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईक कोणी दहावीमध्ये असेल त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोचवा. Thank you.